नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं Cook with Poojaमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आज इथे आपण आपल्या हेल्थसाठी म्हणा किंवा आपल्या शरीरासाठी म्हणा उन्हाळ्यात खावे खावेसे वाटणारे असे पिठीचे लाडू बनवतोय. हा पदार्थ आपण गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत, पण याचा रवा वेगळा काढून आणलेला आहे. म्हणजे तुम्ही जर शेवया कधी केल्या असतील घरी तर ते गिरणीवाले बरोबर काढून देतात. गव्हाला थोडंसं पीठ लावायचं, सॉरी पाणी लावायचं आणि लगेच थोडेसे वाळवून ते दळायला न्यायचे. तर रवा वेगळा आणि पिठी वेगळी काढून देतात. जर तुम्हाला पिठी काढून आणायची नसेल तर तुम्ही घरी आपलं जे गव्हाचं पीठ असतं ते सोजीच्या चाळणीने किंवा एखाद्या ओढणीच्या साहाय्याने चाळू शकता, एखाद्या कपड्याच्या साहाय्याने कॉटनच्या, तर आपल्याला ही पिठी भेटून जाते. तरी ते काय करायचं आहे, तीन वाट्या पिठी घ्यायची आहे, म्हणजे आपलं जे पीठ आहे ते घ्यायचं. कोणतीही वाटी सेट करून घेऊ शकता किंवा मेजरिंग कप पण वापरू शकता. आता 3 वाट्या पीठ घेतल्यानंतर आपल्याला याला तुपामध्ये छान असं भाजून घ्यायचं. त्यासाठी मी इथे साजूक तूप वापरलेलं आहे. आधी मी अगोदर अर्धच पीठ भाजते, म्हणजे 1.5 वाटीच पीठ भाजलेलं आहे. त्यासाठी इथे पावशेर तूप घातलं आहे मी. सगळं जर मेजरमेंट म्हटलं तुपाचं तर आता मी अंदाजे घातलं आहे, आणि तुम्हाला जर मेजरमेंट पाहिजे असेल तर मला इथे पूर्णपणे अर्धा लिटर तूप लागलेलं आहे 3 वाट्यांसाठी. कसं असतं, हे जर छान भाजलं गेलं तरच खरपूस लाडू होतात, खूप छान लागतात. आणि तूप जास्त असल्यामुळे त्याला वेगळा असा काय म्हणता येईल आपल्याला खमंग असा वास येतो. तर आता राहिलेलं पीठ आपण भाजून घेऊयात अशाच पद्धतीने. तर आता इथे मी दुसऱ्या वेळेस जे भाजलं ते स्किप करून दाखवलं तुम्हाला. इथे सगळं पीठ जे आहे ते आपल्या इथे भाजून अशा पद्धतीने रेडी आहे. मस्त असा कलर पण बदललेला आहे, त्याचा कलर बदलेपर्यंत आणि छान असा वास येईपर्यंत भाजायचा आहे. आता 3 वाटी पीठ होतं, म्हणजे पिठी होती, तर त्यासाठी एक वाटी रवा घ्यायचा, म्हणजे सगळं मिळून आपल्याला 4 वाट्या करायचं आहे. 2 वाट्या जर असेल तर तुम्ही 3 म्हणजे 3-4 कप घेऊ शकता, पाऊण कप. तर आता इथे मी हा रवा पण थोडंसं तूप टाकून छान असा लालसर भाजून घ्यायचा, जास्त लाल करायचा नाही आहे, अगदी आपण शिऱ्याला करतो तसा करायचा नाही आहे, फक्त छान असा खरपूस भाजला गेला पाहिजे. शक्यतो याला एकदम मीडियम फ्लेमवरती भाजायचं. आणि आता हे छान असं आपलं भाजून इथे तयार झालेलं आहे. आता हा भाजलेला रवा पण आपण जे पिठीचं जे मिश्रण करून घेतलेलं आहे तुपामधलं ते पण यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आता भाजलेला रवा यामध्ये घालायचा आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे मी चमच्याच्या साहाय्यानेच इथे मिक्स करणार आहे. आता याला छान असं पुरेपूर मिक्स करायचं, म्हणजे जो रवा आहे तो सगळीकडे एकसारखा पसरला गेला पाहिजे. नंतर आपण याला पुन्हा एकदा मळून घेणार आहोत, पण तरी पण एकदा छान असं मिक्स करायचं आहे याला 2 ते 3 मिनिटभर. आणि जर तुमच्याकडनं यामध्ये गुठळ्या झाल्या असतील तर आपला पुरण, आपण जे पुरण बारीक करतो, तुमच्याकडे जर तो काय म्हणतात तुमच्याकडे माहीत नाही मला, पण आमच्याकडे तो बत्ता आहे त्याचा, तर त्याने असं ठेचून घ्यायचं किंवा तांब्याच्या साहाय्याने घेतलं तरी चालेल. आता इथे 4 वाट्या सगळं मिळून 4 वाट्या मिश्रण झालेलं आहे. त्यासाठी इथे आपल्याला 4 वाट्याच पिठी साखर घालायची आहे. जेवढ्याला तेवढं घातले की छान असे मीडियम गोड अशा प्रमाणात लाडू इथे तयार होतात. जर तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही साखर कमी किंवा जास्त करू शकता. यामध्येच मी वेलची पावडर पण घातलेली आहे. साखर बारीक करतानाच वेलची घालून त्याची पूड तयार करून घेतली होती. जर तुमच्याकडे वेगळी वेलची पावडर असेल स्पेशल तर ती घालायची आहे. आणि छान असे याला हाताच्या साहाय्याने आपण पीठ जसं मळतो गव्हाचं छान असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे ती जी पिठी साखर आहे ती व्यवस्थित मिक्स होईल. पण एक गोष्ट ध्यानात ठेवायची आहे, आपण जेव्हा ते म्हणजे भाजून घेतो ना तेव्हा लगेच पिठी साखर कालवायची नाही आहे. त्याला अर्धा ते पाऊण तास त्याला छान असं थंड होऊ द्यायचं आहे ते मिश्रण आणि मगच पिठी साखर कालवायची आहे. काय होतं, आपण जर लगेच पिठी साखर कालवली की ते पघळायला चालू होऊन जातं, कारण साखरेमुळं साखर आणि गरम असा पाक तयार होऊन जातो त्याचा. त्यामुळे एकदम थंड मिश्रण झाल्यानंतरच यामध्ये घालायचं. थोडंसं कोमट असेल, चटका नाही बसला अशा याच्यात पिठी साखर घातली तरी चालते. आणि छान अशा हातावरती रगडून मस्त असं हे एकजीव करून घ्यायचं. आता अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण जे आहे ते तयार आहे. त्याचा कलर कसा होता आणि पिठी साखर कालवल्यानंतर याचा कलर कसा झाला आहे तुम्ही पाहू शकता. आणि अशा पद्धतीने तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये लाडू बांधून घ्यायचे आहे, गोल किंवा लाडूच्या आकारासारखे. आता इथे आपले लाडू तुम्हाला दाखवते मी, अशा पद्धतीने ते तयार झालेले आहे. चला तर सगळे लाडू आपण अशा पद्धतीने तयार करून घेऊयात. इथे सगळे लाडूचे प्रोसेस करण्यासाठी फक्त अर्धा तासाचा वेळ लागतो. आणि माझ्या 3-4 वाट्यांमध्ये 4 वाट्या बेसन पीठ आणि 4 वाटी पिठी साखर यामध्ये 35 ते 40 लाडू इथे तयार झालेले आहेत. मस्त असे खमंग आणि रुचकर हे लाडू बनवून तयार होतात. तर तुम्ही याआधी कधी पिठीचे लाडू बनवले आहेत का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. बाय.